Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत कोल्हापुरी मटण खिमा. झणझणीत स्वादिष्ट मटण खिमा कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मटण खिम्यासाठी मी दोन खास तुम्हाला टिप्स सांगणार आहे. त्या टिप्स तुम्ही जर वापरून खिमा बनवला तर त्याची चव आणखी दुप्पट होईल. तर रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. असा झणझणीत मटण खिमा खाल तर रोज बनवायचं मन होईल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपल्याला 2 ते 3 वेळा खिमा छान धुवून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबू छान आपण पिळून घेतला आहे. आता आपल्याला 1 चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे, 1 मोठा चमचा घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि खिमा आपल्याला 30 मिनिटांसाठी मॅरिनेट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर गरम मसाल्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. 30 मिनिटांसाठी आपण हे मॅरिनेट करायला साईडला ठेवणार आहोत. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत आणि कांदा परतताना आपल्याला फ्लेम हाय ठेवायची आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त कांदा आपण हाय फ्लेमवर परतून घेतला आहे. कांद्याचा रंग आता बदलला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे, 1 मोठा चमचा एव्हरेस्टचा मटन मसाला टाकायचा आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत आणि मसाले परतताना नेहमी आपल्याला फ्लेम मीडियम किंवा लो ठेवायची आहे. फ्लेम जर तुम्ही हाय ठेवली तर मसाला जळून जाण्याची शक्यता असते. छान आपलं परतून झाले आहेत मसाले. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. तर पहिली टिप्स अशी आहे, तर मटण खिमा बनवताना नेहमी खिमा ताजा आणि चांगल्या प्रतीचा असावा. चांगल्या प्रतीचा म्हणजे काय, तर खिमा आपल्याला एकदम बारीक असा घ्यायचा आहे. दुसरी टिप्स आहे, खिमा शिजवताना बारीक आणि मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये खिमा टाकायचा आहे, जो खिमा आपण मॅरिनेट केला होता. फ्लेम आपण लो ठेवणार आहोत. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. मस्त आपण हे परतून घ्यायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
छान आपण खिमा शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा छान आपण हे परतून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. Pratiksha's cooking point मध्ये म्हणजे माझ्या चॅनलवर व्हेज, नॉनव्हेज आणि किचन टिप्स दाखवल्या जातात. तर तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा खिमा. छान आपण खिमा शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे 15 मिनिट. मी झाकणावर वाटणाचं पाणी ठेवलं आहे, तेच पाणी आपण त्या खिम्यामध्ये नंतर वापरणार आहोत. 15 मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे. जबरदस्त वाफ आली आहे खिम्याला आणि खूप छान रंगसुद्धा आला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्याला जेवढा रस्सा हवा असेल तेवढा आपण पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि पुन्हा छान खिमा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मस्त आपण परतून घेतला आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक खिमा आपण घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आम्ही खिमा भाकरीसोबत खाणार आहोत म्हणून मी कमी रस्सा बनवला आहे. तुम्हाला खिमा भातासोबत खायचा असेल तर रस्सा तुम्ही वाढवू शकता. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवून आपण खिमा छान शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं आहे. 10 मिनिटांनंतर झाकण आपण काढलं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त झाला आहे खिमा. हा खिमा तुम्ही तांदळाची भाकरी किंवा पावासोबत खा, खूप भारी लागतो. आणि जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. आणि लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर होण्यासाठी मला खूप सारा सपोर्ट करा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.